हाय नमस्कार माझ्या भावांना आणि बहिणींना. तर स्वयंपाक चाललाय बघा. आता सध्या वाजले 5. म्हणताना आज एरवाळी कसं काय स्वयंपाक चाललाय. आज आमच्या इकडं काय आखाड्यातल्या साथीचं,
आखाड्यातल्या सवासण्या घालायच्या.
हां, आखाड्यातले सवासणे घालायच्यात. तर मटण ही केलंय. इथं कोंबडं कापलं होतं बघा दोन. इथं निवद नारळ केलाय देवाला. आणि इकडं भाकरी करायची चाललंय. भाकरी झाल्यात आता थोड्याशा थोड्याशा राहिल्या, तर सवासणी घालायच्यात ना, त्याच्यामुळं जरा जास्त भाकरी करायला लागते. त्याच्यामुळं म्हणलं वायच <laughs> लवकर स्वयंपाकाला लागावं.
पिशवी घेऊन बसाव का?
ते काय झालं, दळण आणलं होतं आता दळून, त्याच्यामुळं हां ताजं देवाच्या ह्याला, त्याच्यामुळं मग ती डब्यात होतं, ती शिळं पीठ होतं.
ताजं ताजं लागतं.
मग हाय अशीच पिशवी उचलली, जरा जास्त भाकरी करायची होतं त्याच्यामुळं, म्हणून पिशवीत भाकरी करायचं चालले. तर असू द्या, सकाळपासून कालचा व्हिडिओ म्हणताना जुना कसं काय टाकला, काय झालं ते रात्री मी व्हिडिओ सोडला आणि डाटा संपला, त्याच्यामुळं निम्यात गुंतला आणि डाटा माझा चालूच असतो. सकाळ सकाळ मनानेच गेला आणि बघती तर सगळा गेला होता. मग परत डिलीट बी करायला ना, कारण त्याला डाटा बराच गेला होता. <laughs> त्याच्यामुळं मग ती कालचा जुना व्हिडिओ होता ती आज सकाळी आला. आणि आज दिवसभर आमच्या इकडं लाईटच नाही मेन मुद्दा, त्याच्यामुळं आज दिवसभर काय व्हिडिओ आला नाही. त्याच्यामुळं म्हणलं आता सकाळपासून हे चाललं होतं देवदेवाचं, म्हणलं एक व्हिडिओ काढून टाकावं. तर थांबा तुम्हाला मी बाहेरचं बी दाखवते जरासा, त्यांचं काय चाललंय ती बी दाखवते. इकडं वैरण ही आणले आताच गुरांना, अण्णांनी दोघांनी जाऊन गाडी, आणि गुरं ही बाहेर काढल्यात. त्यांचं काय चाललंय बघू. हे आले पोरांनाच आणाय जायचंय आज, गावल्यात बघा जाग्यावर.
त्या पोरांना घेऊन ये. अरे शर्ट म्या घातला नाही कसं शिडू.
मग असू दे की त्याला काय होते तेव्हा. अचानक काढाय चालू, ब्राईटनेस कमी केलाय, लाईट नाही आज दिवसभर.
एवढं का अंधार केलाय त्या मोबाईल?
लाईट येते का नाही कोणास ठाऊक,
पाऊस पडायचा एवढीच लाईट जायची,
लाईटच नाही आज दिवसभर. काय झालं तर चार्जिंग नव्हती सकाळपासून, 60% चार्जिंग आहे तेव्हापासून चालवलाय हळूहळू मोबाईल. काय <laughs> नाही नाहीतर त्या मोबाईलातनं बाहेर बघणे भानगड नाही का नाही.
म्हणूनच मी बी शांत आहे. चार्जिंग नाही मोबाईल मध्ये. असू द्या, बघा त्याचा व्हिडिओ.
आणली पोरांना बघा, पोरं
मी निघालो होतो की का नाही कुठं आली हळद कुकू लावून, हळद कुकू
आज मी हा
जेवाय गेली असं ना आज सवासने.
लावून कुठं आली?
शाळेच्या तिथे एक घर नाही संस्कार आणि शिंदे एका पोराच्या घरी गेलतो जेवाय, बोलावलेलं त्याच्या आजीने.
काय होत?
पोळी पोळी होती, आमटी होती, भात होता आणि ही होती.
घरी कोंबडे आहेत ती कोंबडे.
पापड पापड होती आणि पापड आणि काय होतं भात, आमटी.
हा, आबीचं टाकं तोडलं पण पट्टी केली आहे.
आवडत सरांनी बोलावलेलं त्याला. घरीच काढायची या.
घरीच काढायची होय. चिकू दादा, काय मग तुमचं मटण खायचं? चेन तर उघडीच आहे मागणं.
आज लय अवघड आहे सांगितलं.
तर असू द्या, बघा कसा वाटला व्हिडिओ.
मम्मी.